कसं वाटतं वरती आल्यावर?
मस्त वाटत आहे.
हं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बिबट्या. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत किल्ल्यांचा जिल्हा म्हणजेच नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यापासून अगदी 35 ते 36 किलोमीटर अंतरावर असलेला हरिहर किल्ला आपण आज सैर करणार आहोत. तर किल्ला कसा आहे, किल्ल्यात काय काय माहिती आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही किल्ल्याची कमान लागते स्टार्टिंगलाच. वन विभागानं अतिशय चांगल्या प्रकारे ही कमान तयार केलेली आहे. साईडला गेट पण आहे. आणि सध्या इकडे तर बिबट्याचं वातावरण, तर इथं बिबट्या पण लावून ठेवलेला आहे. किल्ला कसा आहे कसा नाही बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत राहा.
हरिहरला जाण्यासाठी तुम्हाला पहिले नाशिकला यावं लागेल. तिथं बस स्टँड पण आहे आणि रेल्वे स्टेशन पण आहे. आणि तिथून तुम्ही त्र्यंबकेश्वरची बस पकडायची आणि तिथून एक प्रायव्हेट गाडी म्हणा नाही तर काहीतरी म्हणा, तुम्ही तिथून डायरेक्ट हर्षवाडी गावामध्ये जाऊ शकता. आणि हर्षवाडी गावातून तुम्ही हा किल्ला एका तासातच वरती जाऊ शकता. निरगुडपाड्याहून 2 तास लागतात, तर तुम्ही हर्षवाडी गावातूनच वरती जावे. गावात आल्यावरती तुम्हाला चेकपोस्ट लागते, तिथे पर पर्सन 30 रुपये घेतात. पार्किंगचे काही पैसे घेत नाहीत.
वाटेत तुम्हाला भरपूर ठिकाणी असे स्टॉल लागतील जिथे तुम्ही बिस्किट, चिप्स, पाणी बॉटल, चहा वगैरे घेऊ शकता. चढण्यासाठी आता इथं ग्रिल लावण्याचं काम चालू आहे. वरती भरपूर काम झालेलं आहे. इथं आहे नवीन चालू आहे आता. थोडंसं वरती आल्यावर ग्रिलचं प्रॉपर अशा प्रकारे काम झालेलं आहे. भरपूर सोप्या प्रकारे रस्ता आहे. तर मित्रांनो, इथं वरती आल्यावर आपल्याला इथे दोन वाटा लागतात. ही वाट कुंडाकडे जाते आणि उजव्या हाताला जी जाते ती किल्ल्याकडे जाते. तर आपण पहिले किल्ला एक्सप्लोअर करू, नंतर कुंडाकडे जाऊ. वरती आल्यावर तुम्हाला दोन वाटा दिसतात. जिने आपण आलो ती हर्षवाडी गावातून येते आणि इकडच्या साईडने जी येते ती निरगुडपाडा या गावातून येते. तर हर्षवाडीकडून आल्यावर किल्ला जवळ आहे, इकडच्या साईडने आल्यावर थोडासा लांब पडतो.
आपण हर्षवाडीतून वरती आलो. समोर दिसते ते हर्षवाडी. हा नागफणीचा सोका आहे या साईडला आणि इकडे मिरगुलपाडा हे गाव आहे. इकडच्या साईडला लय लांब पडतं वरती यायला. हर्षवाडी गावातून जवळ आहे, तर शक्यतो तुम्ही हर्षवाडी गावातूनच या. आणि सोपा पण ट्रेक आहे इकडून. खाली ज्या प्रकारे ग्रिल लावलेलं आहे वन विभागाने, इथे सुद्धा त्या प्रकारे ग्रिल लावलं पाहिजे, कारण इथं थोडं अवघड पॅच आहे. इथं वरती पण ग्रिल आहे, फक्त इतक्याच जागेत नाही आहे. वन विभागाने ती दक्षता घ्यायला पाहिजे. वरती आल्यावर तर खूप भयानक दिसतंय. बघू आता काय होतं. तर वन विभागानं प्रत्येक स्टॉलवरती एक एक कचरा कुंडी ठेवलेली आहे, तरी पण लोक बघा कचरा कुठे टाकतात. तर जसं घर स्वच्छ ठेवतात.
येऊ का?
आई
मस्त वाटत आहे, मस्त वाटत आहे. पण ते बघ ना, इतकं काय आहे त्या पायऱ्यांमध्ये, हळू हळू.
काय अवघड. चला आता आपली बारी वरती जायची. अवघड तर वाटत नाहीये तेवढा जेवढा व्हिडिओ मध्ये दाखवता. गडावरती पायऱ्यांवरती असं कोरलेलं आहे, ज्याला खवणी म्हणतात, त्याला पकडून तुम्ही आल्हाद वरती जाऊ शकता. हे बघा अशा प्रकारे आम्हाला वरती यायला फक्त 1 मिनिट लागला. हा गडाचा मुख्य प्रवेशद्वार.
फक्त एकच मिनिट लागला.
हा म्हटलं वरती आल्यावर तुम्हाला असं कोरलेलं दिसेल. त्या जागेतून खालून वाकून वाकून आपल्याला समोर जायचंय. उभं राहिलं तर डोक्याला लागू शकतं. समोर आल्यावर पण पायऱ्या लागतात. खाली ज्या पायऱ्या लागतात त्यांच्यापेक्षा या पायऱ्या जास्त अवघड आहे,
माझ्या ह्याच्यावर
पण इथं खाली जास्त दिसत नाही, त्यामुळे भीती वाटत नाही. तिथं इकडे तिकडे सपोर्टच नाहीये. बघू शकता सरळ आपल्याला असं वरती जायचंय. या पायऱ्या बघा तुम्ही, 1 ते 1.5 फुटाची एक पायरी. आणि खाली बघा जागीच खाली आहे. आणि समोर सह्याद्री. आपल्याला आता इथून मध्ये जायचंय.
बघा, इथं आल्यावर फक्त आपण तिथून वरती आलो, जे स्टॉल लागला आपल्याला. इथून हळूहळू अवघड वाटे थोडीशी, हळूहळू इकडे जर आले तर इकडे एक वाट दिसते. ही वाट कोणीकडून काय माहीत नाही, पण अशा प्रकारे वाट आहे. हे बघा, इकडून खालून झिजलेली पूर्ण, अशी अशी इकडच्या साईडला. वरतून आहे जागा यायला, वरतून बघू आपण जाऊन. वरती आल्यावर आपण बहुतेक इकडच्या साईडनं जर खाली गेलो तर जी वाट तुम्हाला आत्ता दाखवली का तिथं आपण जाऊ असा अंदाज आहे. चला जाऊन बघूया. चला. ती खालून येईल वाट. हा थांब, हा हीच वाट आहे ती कदाचित. हे पाण्याचं टाकं वाटतं इथं. हा, हे एक पाण्याचं टाकं, समोर पण पाण्याचं टाकं आहे एक. हे इकडे येताना हळूहळू. हे काय असेल बघू शकता तुम्ही, बघा. त्याचा वापर कशासाठी असेल काय माहिती राव. ही वाट बघा, इथून जो दरवाजा आहे तो असा जातो आणि असा इकडच्या साईडला खाली जाणे योग्य नाही आहे, रस्ता खराब आहे. आपण तिथून थोडंसं वरती आलो. इथं उजव्या साईडला जे दिसते ते टोक आहे, गाडाचं शेवटचं टोक. आणि आपल्या डाव्या साईडला पाण्याचे टाके आहेत 3 आणि समोर एक हनुमानजीची मूर्ती आहे. एक पाणी काही पिणे योग्य नाही, खराब झालेले पूर्ण. ते 1, 2 आणि 1 3. आणि या इकडे समोर छोटासा तलाव आहे. इथं हनुमानजीची मूर्ती आहे एक छोटीशी. मूर्ती सुंदर. इथून थोडंसं इकडं या साईडला तलाव आहे आणि इथं महादेवाची पिंड आणि नंदी.
तलावाच्या या साईडला पण एक पिंड आहे, बघू शकता. आणि तलावाच्या इकडच्या साईडला जर बघलं तर इथे पाण्याचं टाक आहे, बघू शकता. सावली तर एकदम मस्त आहे, असं वाटतं इथंच झोपून राहावं. समोर आल्यावर अजून एक तलाव लागतो, याच्यात तर काही पाणी नाही आहे. खालच्या साईडला एक टाकं पण आहे, त्या टाक्यात आहे पाणी. तलाव कोरडा आहे, तलावाच्या मधोमधच टाकं आहे ते. तिथून समोर आल्यावर आपल्याला अजून 2, 3, 4, 5 पाण्याचे टाके लागतात. 3 मोठेले, 2 छोटेले. आणि समोर जे दिसते ते धान्य कोठार. याच्याच समोर इकडे एक पाण्याचं टाक आहे, एक इथे, एक समोर अजून एक. आणि थोडंसं समोर आल्यावर या साईडला दिसते ते दुर्ग भंडार आणि इकडे दिसते ते ब्रह्मगिरी आणि याच्याच खाली त्र्यंबकेश्वर. समोर जे दिसते ते गडाचं शेवटीचं टोक, तिथं खूप गर्दी आहे, गर्दी पण आहे, तिथं अवशेष पण नाही बघण्यासारखे काही. त्यामुळे आता आपण तिथं नाही, आपण डायरेक्ट खाली जाणार आहे कुंडाकडे. तर चला भेटूया खाली. आता आपण वरतून खाली आलो, आपण आता इकडे कुंडाकडे जाऊ. बघू शकता तुम्ही हा कुंड, गणेश कुंड नाव, खूप स्वच्छ आणि नितळगार पाणी आहे, बघू शकता. खालचं पूर्ण क्लिअर दिसतंय बघा. आणि कुंडाच्या साईडला इथं महादेवाचं सुंदर असं मंदिर आहे. इकडं अमृता देवी असं काहीतरी नाव आहे. बाहेर पण एक पिंड आहे.
अतिशय सुंदर असा कुंड आहे. इथे जर आले तर फक्त कचरा करू नका. इथे खाली पण गणेशांची मूर्ती आहे. खूप शांत आणि सुंदर असं वातावरण आहे इथं. आणि इकडच्या साईडला जर गेले तर इथे समोर हनुमानजीचे मंदिर आहे. त्या कुंडापासून थोडंसं वरती आल्यावर हेच ते हनुमानजीचं मंदिर आहे. खाली जे होतं ते दुसरं मंदिर होतं बहुतेक कशाचं तरी. खूप छान असं मंदिर आहे आणि वातावरण पण खूप शांत आहे. हिरवगार आणि शांत थंड. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद. भेटूया नवीन अशाच.